जे एन यूमध्ये कुलगुरू आपल्या विचारांचे नेमले. चार वर्षामध्ये जितकं वातावरण खराब करता येईल तितकं केलं गेलं. चार वर्ष काही कारणं देत निवडणुकाच घेतल्या गेल्या नाहीत आणि जेव्हा निवडणुकीची वेळ आली तेव्हा समोरच्या उमेदवाराचा फॉर्म मतदानाच्या आधी मध्यरात्री दोन वाजता रद्द केला गेला. चंदीगड महापौर निवडणुकीप्रमाणे इथंही निवडणूक प्रक्रिया हॅक करण्यासाठीचे प्रयत्न झाले. त्यात निवडणूक निरीक्षक म्हणून नेमलेले सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती या सगळ्याकडे सोयीस्कर डोळेझाक करत राहिले. सुरुवातीच्या मतमोजणीमध्ये अभाविपच पुढे आहे असं दिसल्यानंतर टीव्ही मीडियामध्ये अभाविपचा जय जयकार सुरू झाला, पण तरी देखील डाव्यांचा हा गड अभेद्य राहिलेला आहे. जवळपास सत्तावीस वर्षानंतर एक दलित विद्यार्थी जे एन यूच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष बनणार आहे. ऑल इंडिया स्टुडंट्स असोसिएशन अर्थात आयसा या संघटनेचा धनंजय अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी झाला आहे. धनंजय बिहारमधल्या गयाचा रहिवाशी आहे. याच्या आधी एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये बत्तीलाल बैरवा हा दलित विद्यार्थी जे एन यूच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष बनलेला होता. जे एन यूच्या निवडणुकांमध्ये ना ई व्ही एम असतं ना अनिल मसींसारखे थेट मतपत्रिकाच बदलणारे निवडणूक अधिकारी. त्यामुळं इथं निवडणुकीच्या मैदानामध्ये कुणाला धाक दाखवता येत नाही, पक्ष फोडता येत नाही. केवळ लोकशाही विचारांनी निवडणूक झाली तर त्याचा निकाल काय असू शकतो याची झलकच या निवडणुकीनं दाखवलेली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. निवडणूक एका विद्यापीठाची असली तरी या निवडणुकीतला संदेश मोठा आहे आणि त्यामुळं या निवडणुकीची गोष्ट थोडक्यात समजून घ्यायलाच हवी अशी आहे. या अशा मुद्द्यांची चर्चा मेनस्ट्रीम मीडियामध्ये होत नाही आणि त्यामुळं मेहनतीनं हे सगळे विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. स्वतंत्र पत्रकारितेच्या या प्रयोगाला प्रोत्साहन म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला आणि अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका ही विनंती. आता येऊयात आपल्या आजच्या विषयाकडे. लढायचं असेल तर एकत्रित राहावं लागेल. शिवाय निवडणूक विद्यार्थ्यांची असल्यानं इथं ईडीला घाबरून बाजू बदलण्याचा देखील कुठला विषय येत नाही. त्यामुळंच विचारधारेच्या जोरावरती होणाऱ्या या संघर्षामध्ये डाव्यांना कुणी धूळ चारू शकलं नाही. जे एन यू या नावाभोवती किती वादळ सध्याच्या काळामध्ये घोंगावत असतं हे काही वेगळं सांगायला नको. ही निवडणूक जिंकण्यासाठी काय काय घडत होतं तर जनरल सेक्रेटरी पदासाठी स्वाती सिंह ही डाव्यांची लोकप्रिय उमेदवार होती. तिचा अर्ज मतदानाला सात तास उरले असतानाच रद्द केला गेला. डेमोक्रेटिक स्टुडंट्स फेडरेशन या डाव्या संघटनेची ती उमेदवार होती आणि मध्यरात्री दोन वाजता तिला मेसेज पाठवला गेला की तिचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आलेला आहे. कुठल्या तरी एका जुन्या आंदोलनामध्ये, विद्यार्थ्यांसाठीच्याच एका आंदोलनामध्ये तिनं एका महिला गार्डशी जे वर्तन केलेलं होतं त्याच्यावरून तिचा तिच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यामुळं तिला निवडणुकीतून अपात्र ठरवावं अशा पद्धतीची मागणी अभाविपकडनं करण्यात आली आणि ती मतदानाला सात तास उरले असताना मान्य देखील झाली. त्यामुळं अचानकपणे डाव्या संघटनांना हादरा देण्याचा हा प्रयत्न होता, पण निकालामध्ये असं घडलेलं नाहीये. निकालामध्ये विद्यार्थ्यांची जी एकजूट आहे ती कायम राहिली आणि निवडणुकीच्या या सेंट्रल पॅनलमध्ये म्हणजे विद्यापीठाची जी महत्त्वाची बॉडी आहे त्या चारही पदांवरती डाव्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत. कसा लागला निकाल? तर जे एन यू मध्ये डाव्यांचा गड अभेद्य राहिलेला आहे. अध्यक्षपदासाठी लेफ्टचा धनंजय याला तीन हजार एकशे मतं मिळाली, अभाविपच्या उमेश चंद्र अजमीराला एकवीसशे अठरा मतं. उपाध्यक्ष पदासाठी लेफ्ट संघटनांच्या अभिजित घोषला सत्तावीसशे बासष्ट मतं मिळाली, तर अभाविपच्या दीपिका शर्माला अठराशे अठ्ठेचाळीस मतं. जनरल सेक्रेटरी पदासाठी बापसाच्या प्रियांशी आर्या हिला तीन हजार चारशे चाळीस मतं मिळाली, तर अभाविपच्या अर्जुन आनंदला चोवीसशे बारा मतं. जॉईंट सेक्रेटरी पदासाठी लेफ्टच्या मोहम्मद साजिदला तीन हजार पस्तीस मतं, तर अभाविपच्या गोविंद डांगीला पंचवीसशे एक्क्याण्णव मतं मिळाली. आता एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये जे एन यूची स्थापना आहे आणि तेव्हापासून आजतागायत इथं डाव्या संघटनांचं वर्चस्व आहे. त्यातही स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजे S F I G C P I एमची डावी संघटना आहे, विद्यार्थी संघटना आहे, त्या संघटनेचं वर्चस्व जे एन यूवरती खूप आहे. आत्तापर्यंत जवळपास बावीस वेळा एस एफ आयचा उमेदवार जो आहे तो जे एन यूच्या अध्यक्षपदी निवडून आलेला आहे. त्याच्या पाठोपाठ आयसा म्हणजे जी ऑल इंडिया स्टुडंट्स असोसिएशन आहे त्यांचा उमेदवार अकरा वेळा अध्यक्ष बनलेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जे एन यूची निवडणूक जी आहे ती महत्त्वाची होती. देश जिंकला तरी सुद्धा जे एन यूमध्ये जिंकण्याची ईर्ष्या जी आहे ती भाजपच्या लोकांना सुद्धा वाटत आलेली आहे आणि त्याचमुळं जे एन यूमधलं राजकारण जे आहे ते आपल्या हातामध्ये घेण्याचा, अभाविपच्या माध्यमातून, कुलगुरूंच्या माध्यमातून तिथं डाव्यांचं वर्चस्व मोडीत काढण्याचा प्रयत्न जो आहे तो पुरेपूर चालू होता. अगदी कन्हैया कुमार जेव्हा अध्यक्ष होता तेव्हापासून जे काही घडलं आणि जे काही कथित नारे दिले दिले गेल्याचा, देशद्रोही ठरवल्याचा आरोप जो आहे तो जे एन यूवरती झाला. एवढं सगळं करून आणि जे एन यूला बदनाम करून सुद्धा तिथं आपला झेंडा जो आहे तो निवडणुकीच्या माध्यमातून तरी उजव्या विचारांना अद्याप रोवता आलेला नाहीये. आता जे एन यूची निवडणूक जी आहे ती दोन तीन अर्थांनी खूप इंटरेस्टिंग असते. एकतर या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठीच्या उमेदवारांना डिबेट्स करावी लागते, म्हणजे अमेरिकेमध्ये ज्या अध्यक्षपदासाठीचे डिबेट्स होतात तशा पद्धतीचे डिबेट्स या निवडणुकीमध्ये होतात आणि प्रत्येक उमेदवार आपली मतं जी आहेत ती सगळ्या मतदारांच्या समोर मांडत असतो, एकमेकांच्या मतांना खोडून सुद्धा काढलं जातं. आणि केवळ विद्यापीठाचे जे विषय आहेत, स्कॉलरशिप, त्याच्यानंतर फी वाढ असेल, इतर काही गोष्टी असतील प्रवेशासंदर्भातल्या, सोयीसुविधा असतील हॉस्टेलच्या, हे मुद्दे तर निवडणुकीमध्ये असतातच, पण विद्यार्थ्यांची सामाजिक आणि राजकीय जाण जी आहे ती प्रगल्भ व्हावी याच्यासाठी या मुद्द्यांवरती सुद्धा हे मतदान आणि या डिबेट्स होत असतात. यावेळी प्रियांशी आर्या जी जनरल सेक्रेटरी पदासाठी बापसाची उमेदवार होती, तिनं या डिबेटमध्ये काय म्हटलं होतं हे आपण ऐकूयात.
में एक दलित महिला होके, एक क्वियर महिला होके आप सबके सामने सर उठा के बात रख रही हूँ अपने। ये मेरी माँ बाबा साहेब फातिमा फातिमा सावित्री माई की देन है। आज मैं इन नारंगी खटमलों को बता दूं, जो ढोल लेके आए हैं, जो ढोल डमरू बजा रहे हैं, आज ये मेरी आवाज नहीं दबा पाएंगे। आज मेरी आवाज मेरे संविधान के साथ गूंजेगी, मेरे पढ़ाई के साथ गूंजेगी और तेज गूंजेगी। मेरी आवाज में आज नांगेली की हुंकार है, बिल्किस की हुंकार है, फातिमा की हुंकार है, फूलन की हुंकार है.
आता गेल्या काही दिवसांपासून बिरसा आंबेडकर फुले स्टुडंट्स असोसिएशन म्हणजे ही जी बापसा आहे या संघटनेचा सुद्धा जे एन यू मध्ये प्रभाव वाढत चाललेला आहे. दलित, मायनॉरिटी आणि बहुजन यांचं रिप्रेझेंटेशन करण्यासाठीची ही संस्था आहे असा त्यांचा दावा असतो. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जे एन यूची ही निवडणूक झाली आणि अ, अभाविपनं पुरेपूर प्रयत्न केलेला होता आणि अगदी टी व्ही माध्यमांच्या मध्ये सुद्धा काल जेव्हा सुरुवातीला अभाविप सम-, पुढे दिसत होती त्यावेळी आता जणू जे एन यू मध्ये अभाविपच जिंकणार अशा उत्साहामध्ये, अशा आवेशामध्ये बातम्यांना सुरुवात झालेली होती. पण लक्षात घ्या की ज्यावेळी लोकसभेची निवडणूक चालू आहे त्यावेळी जर जे एन यू मध्ये अभाविपनं झेंडा रोवला असता तर देशाचा युवा आज आमच्या सोबत आहे हे नॅरेटिव्ह किती पटींनी आणि किती मोठ्या आवाजामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवलं असतं. ते पोहोचवण्याची संधी जे एन यू मध्ये या विद्यार्थ्यांनी दिलेली नाहीये. या अर्थानं ही निवडणूक जी आहे ती महत्त्वाची म्हणायला हवी. अर्थात देशाचा युवा नेमका विचार काय करतो याचं प्रतिबिंब जे आहे ते विद्यार्थी संघटनांच्या या निवडणुकामध्ये पाहायला मिळत असतं. अभाविपच्या आणि डाव्यांच्या मध्ये ही जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये जवळपास बहात्तर एकाहत्तर टक्के मतदान जे आहे ते पाहायला मिळालं. जवळपास बारा वर्षानंतर जे एन यू मध्ये मतदानाची टक्केवारी इतकी वाढलेली होती. अर्थातच पॉलिटिकली संवेदनशील अशा पद्धतीची ही निवडणूक होती आणि ज्यावेळी लोकसभेची निवडणूक चालू आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना, अ, एक प्रकारे नामोहरम करण्यासाठीच्या ज्या युक्त्या वापरल्या जात आहेत तशाच पद्धतीची काही य-, यंत्रणा जे एन यू मध्ये पूर्णपणे जरी लावता आली नसली तरी प्रयत्न मात्र इथंही झाले, पण विद्यार्थ्यांच्या तरुणाईच्या एकजुटीचा विजय या ठिकाणी शेवटी झालेला आहे. एक प्रकारे विरोधकांना सुद्धा शहाणपण शिकवणारी ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये काही धडे जरूर दडलेले आहेत आणि सोबतच अभाविपचा वाढता इथला जो, अ, पाठिंबा आहे तो देखील लक्षात घेण्यासारखा आहे, कारण मागच्या वेळेपेक्षा त्यांची मतं जी आहेत ती नक्कीच वाढत चाललेली आहेत. त्यामुळं आत्ता तरी डाव्यांनी हा त्यांचा किल्ला कायम राखलेला आहे. पण या निवडणुकीच्या निमित्तानं एक दलित विद्यार्थी जवळपास सत्तावीस वर्षानंतर जे एन यूच्या या दलित विद-, अ, स्टुडंट्स युनियनचं अध्यक्षपद भूषवणार आहे, ही सुद्धा एक अभिमानास्पद गोष्ट म्हणायला हवी. एका, अ, बौद्धिक वर्तुळामध्ये स्थान असलेल्या या विद्यापीठाची ही निवडणूक आहे आणि त्यामुळं इथले प निवडणुकीचे जे परिमाण आहेत ते राजकीय वर्तुळापर्यंत देखील पोहोचत असतातच. त्यामुळं तुमच्यापर्यंत ही निवडणूक पोहोचवण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? जे एन यूमध्ये भविष्यात अभाविप आपली बाजी मारणार का? त्यांचे प्रयत्न यशस्वी होतील का? तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ही पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद.